रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आपण बघा आज एक खास रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे सीताफळाची रबडी. ही बघा आज आहे हरतालिका. हरतालिका हा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेस हा उपवास येतो. आज शुक्रवार आणि 6 तारीख या दिवशी हा आपला उपवास आलेला आहे. आता या उपवासाला बघा खिचडी किंवा भगर असं काहीही खाल्लं जात नाही, अगदी निरंकार म्हणजे फळांवर फक्त उपवास केला जातो. आणि आता बघा सीताफळाचा सीझन देखील सुरू आहे, म्हणून तुम्हाला असंच सहजासहजी तुम्हाला मिळेल असं फळ आहे. याची मी तुम्हाला व्यवस्थित अशी योग्य प्रमाणात कशी त्याचा ज्यूस किंवा रबडी कशी करायची हे दाखवते. इथे बघा मी अगदी गावरान असे सीताफळ घेतलेले आहेत. हे व्यवस्थित मधून फोडून त्याच्यातील गर बघा मी व्यवस्थित असा काढून घेते. त्याच्या बियासुद्धा मी या जारमध्ये टाकत आहे. बघा आता सीताफळाची रबडी करायची म्हटलं ना, पहिला मोठा प्रश्न असतो तो त्याच्यातील बिया कशा काढायच्या. तर तुम्हाला या बिया मी कशा काढायच्या आणि कशा म्हणजे झटपट कशा काढायच्या हे पहिला दाखवते. हे बघा सर्व सीताफळातील मी गर विदाऊट बिया म्हणजे बिया देखील मी त्यामध्ये टाकलेले आहेत. बघा हे सर्व जारमध्ये मी जरासं पाणी टाकून ते अगदी अर्धा सेकंद एवढं फिरवून घेतलेलं आहे. बघा हे बऱ्यापैकी त्याचा गर हा बियांपासून वेगळा झालेला आहे. बिया हा या बघा मोकळ्या झालेल्या आहेत. आता हे व्यवस्थित असं गर आपला मोकळा झालेला आहे तो आपण गाळून घ्यायचा आहे. बघा एका तुम्ही चमच्याच्या साहाय्याने कशाच्याही साहाय्याने असं प्रेस करून त्याच्यातील जो गर आहे तो आपण व्यवस्थित असा गाळून घ्यायचा. बघा हे पटकन त्याच्यापासून बियापासून गर सुटला जातो आणि सीताफळाची रबडी देखील खूप छान लागते. आपल्याला रबडी करायची म्हटलं की मोठा प्रश्न असतो तो बिया काढण्याचाच, त्यासाठी मी खास ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. बघा हा व्यवस्थित असा सीताफळाचा गर मी काढून घेतलेला आहे. आता यामध्ये बघा आपल्याला जेवढी जास्त कमी जास्त रबडी करायची आहे त्या प्रमाणात साखर घालायची आहे. सीताफळ तुमचं किती गोड आहे त्याच्यावर देखील साखरेचं प्रमाण असणार आहे. इथे बघा मी एक 3 ते 4 चमचे साखर घालून घेते. यामध्ये विलायची, ड्रायफ्रूट काहीही घालायचं नाही आहे, अगदी सीताफळाचीच आपल्याला चव लागेल असं आपण हे रबडी करणार आहोत. आता हे या गरामध्ये मी साखर टाकून घेतली आणि नंतर त्यामध्ये दूध देखील टाकून घेतलेलं आहे. आता हे आपण जे मिश्रण आहे ते मिक्सरमध्ये व्यवस्थित असं बारीक करून घेणार आहोत, म्हणजे मिक्स करून घेणार आहोत. बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि हे एक आपण 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. बघा अतिशय इझी अशी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. बिया देखील अगदी सहजासहजी निघल्या जातात आणि चवीला देखील खूप सुंदर लागते. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.